बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या लेकींवर बलात्काराची घटना समोर आली तेव्हा अवघा महाराष्ट्र संतापला. असलं घाणेरडं कृत्य करणाऱ्या नराधमाला या क्षणी फाशी झाली पाहिजे. आरोपी अक्षय शिंदेला जगण्याचा अधिकार नाही, ही प्रतिक्रिया अवघ्या महाराष्ट्राची होती. अक्षय शिंदेला कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी न्याय आणि तपास प्रक्रियेची चाकं अतिशय वेगानं सुरू होती. पण नियतीला याहूनही वेगानं न्याय अपेक्षित होता. पोलिसांच्या गाडीतून जाताना त्यांच्यावरच हल्ला करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करावं लागलं. एकानंतर एक गुन्हे करत सुटलेल्या अक्षय शिंदेचा खेळ खल्लास झाला. पोलिसांची सतर्कता आणि गृहमंत्र्यांचा भक्कम पाठिंबा यामुळे एका नराधमाचा अंत झाला. हा नियतीचा, देवाचा न्याय झाला.